नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाच्या वाटेवर या मालिकेत विद्यार्थ्यांसाठी प्रसारित होणार आहेत मार्गदर्शनपर विविध भाग. सर्व भाग काळजीपूर्वक पहा. प्रत्येक भागात बोर्ड परीक्षेच्या पहिल्या टप्प्यापासून ते अंतिम तयारीपर्यंत मार्गदर्शन करण्यात आलं आहे. परीक्षेचा स्ट्रेस नियोजन, समासाखणी, पेन कुठला हवा इत्यादी असे अनेक बारकावे समाविष्ट करण्यात आले असून सदरचे एपिसोड्स एम के सी एलनं चित्रित केले असून अजिंक्यदेव e-प्रक्षेपणच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणण्यात आले आहेत. धन्यवाद. शक्य असल्यास हेडफोनचा वापर करा. आठ ते नऊ मिनिटे व्यत्यय येणार नाही अशा ठिकाणाची निवड करा.
टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ, टर्निंग पॉइंट आया लाइफ में लेके सारी खुशियाँ। टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे, टर्निंग पॉइंट आया रे।
आज तुम्हा सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण दहावीची बोर्डाची उत्तरपत्रिका कशी लिहायची याची माहिती करून घेणार आहोत. मी केदार टाकळकर ही तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. नेहमी असं म्हटलं जातं की बोर्डाची परीक्षा ही फक्त ज्ञानाचीच नसून त्याच्याबरोबर ती एका टेक्निकची पण आहे, म्हणजे एका तंत्राची पण आहे. आणि ज्या मुलांना पुस्तकातल्या अभ्यासाबरोबर म्हणजेच ज्ञानाबरोबर ते तंत्रही अवगत असतं ती मुलं जास्त मार्क मिळवतात. आणि त्यामुळे अनेक वेळा शाळांच्या रिझल्ट लागल्यावरती असं दिसून येतं की पहिली ते नववीपर्यंत शाळेमध्ये पहिला, दुसरा, तिसरा येणारा मुलगा मुलगी जे कोणी असतं ते दहावीचा बोर्डाचा रिझल्ट लागल्यावर मात्र पहिल्या दोन तीन मध्ये नाहीत तर ते आठवे दहावे असे काहीतरी घसरलेले असतात. याचा अर्थ त्या मुलांचं ज्ञान कमी झालं किंवा त्यांनी अभ्यास केला नाही असा मुळीच नाही, पण मग त्यांनी कोणती गोष्ट केली नाही म्हणून त्यांना मार्क कमी मिळाले, तर त्यांनी फक्त ज्ञानावर भर दिला, त्यांनी तंत्रावर भर दिला नाही. म्हणजेच बोर्डाची उत्तरपत्रिका ही कशी लिहायला पाहिजे त्याचं ज्ञान त्यांनी अवगत केलं नाही. त्यामुळे आजच्या कार्यक्रमामधून मी तुम्हाला त्याबद्दलची जास्तीत जास्त माहिती ही द्यायचा प्रयत्न करेल. हे टेक्निक कधीपासून वापरावं?
खरं संपूर्ण महाराष्ट्रभर साधारणपणे एप्रिलपासून जेव्हा दहावीचे वेध लागतात मुलांना तेव्हापासून माझी वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानं ही आयोजित केली जातात. पण त्या कोणत्याही व्याख्यानामध्ये मी टेक्निकबद्दल कधीच बोलत नाही. मग आजच नोव्हेंबर डिसेंबरचा पिरियड आल्यानंतर आणि मार्चमध्ये परीक्षा दोन तीन महिन्या महिन्यावर तोंडावर आल्यानंतरच हा विषयावरती मी का बोलतो? त्याचं कारण हे की जोपर्यंत तुमचा ज्ञानाचा पाया पक्का नाही तोपर्यंत नुसतं टेक्निक माहिती असूनही उपयोग नाही. म्हणजे काय, समजा फिल इन the blanks, गाळलेली जागा भरा. तुम्ही उत्तर लिहिलं, खूप छान लिहिलं, अगदी तुमचं अक्षर खूप मोठ्या मोत्यासारखं आहे. गाळलेली जागा जी काय भरलेली आहे त्या जागेला पण तुम्ही चौकट केली, डबल अंडरलाईन केली, तुमच्या दृष्टीने त्या त्या गाळलेली जागेला तुम्ही नटवलं. पण जी गाळलेली जागा तुम्ही भरलेली आहे, लिहिलेली आहे, जर का ती रॉंग असेल, चुकीची असेल तर तुम्हाला कोणी मार्क देणार आहे का? नाही. म्हणजे शून्यच मार्क मिळणार. म्हणजे नुसतं चांगलं लिहिण्याला मार्क नसतात, तर जे लिहिते बरोबर पण असलं पाहिजे. म्हणजेच ज्ञान, त्याचा पाया हा भक्कम असलाच पाहिजे. पण ज्ञानाच्या बळावरती, जोरावरती आपण एका ठराविक मर्यादेपर्यंत पोहोचतो, पण त्या मर्यादेपेक्षा जास्त थोडीशी उंच उडी मारायची असेल तर मात्र हे टेक्निक लागतं. आणि म्हणून साधारणपणे शाळेमधली सहामाही परीक्षा संपली म्हणजे नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये संपते, त्यानंतर रिझल्ट लागतो. तर त्यानंतर हे जे टेक्निक आहे हे टेक्निक प्रत्येकाने माहिती करून घ्यावं. आता उदाहरणार्थ टेक्निकच्या आपण आता एक एक पायऱ्या, स्टेप्स काय काय आहेत त्या बघणार आहोत. समास, समास कसा आखायचा ते बघा. मी तुम्हाला ज्या काही स्लाइड्स दाखवणार आहेत त्या स्लाइड्स तुम्ही वाचायच्या भानगडीत पडू नका. त्या स्लाइड्समध्ये आता मी समास म्हटल्यानंतर मी जो काही पॉईंट सांगतोय तर तो पॉईंटच्या दृष्टीने तुम्ही त्या स्लाइडकडे बघा, नाहीतर तुम्ही त्या वाचण्यावरती भर दिलात तर कोण कोणीतरी म्हणेल हे उत्तर अर्धवट आहे, हे अर्धच, ह्या ह्या उत्तरामध्ये ही चूक आहे, ही स्पेलिंग मिस्टेक आहे. पण त्या मिस्टेक्स तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्या स्लाइड्स दाखवत नाहीये. तर तुम्ही त्या स्लाइड्समध्ये ज्या अँगलनी बघायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगतोय. आता उदाहरणार्थ समास, मार्जिन, बोर्डाची उत्तरपत्रिका आता मी तुम्हाला ही जी स्लाइड दाखवतोय त्याप्रमाणे असते. एक मोठं मार्जिन, त्याच्या शेजारी एक छोटं मार्जिन आखलेलं असतं. म्हणजे अशी दोन मार्जिन्स आपल्याला आखून दिलेले असतात आणि वरती एक चौकट दिसते बघा, त्या चौकटीमध्ये आपण प्रश्न क्रमांक हा लिहायचा असतो. ही बोर्डाची उत्तरपत्रिका. ही उत्तरपत्रिका बावीस पानांची असते. त्यातलं पहिलं दुसरं पान त्याच्यावरती आपण नाव नाही लिहित पण नंबर लिहितो, सेंटर लिहितो, विषयाचं नाव लिहितो, दिनांक लिहितो वगैरे, ती सगळी माहिती पहिल्या पानावरती. आणि दुसरं जे पान आहे त्याच्यावरती उत्तरपत्रिका कशी लिहायची याबद्दलचे काही नियम बोर्डाने जे ठरवून दिलेले आहेत ते त्याच्यामध्ये असतात. पहिल्यांदा ते नक्की वाचा पहिल्या दिवशीच्या पेपराच्या वेळेला, पण नंतर सारखे सारखे रोज वाचायची गरज नाही, कारण रोज त्याच उत्तरपत्रिका ह्या आपल्या आपल्याला दिलेल्या असतात. तर हे त्या उत्तरपत्रिकेचं एक पान. ही उत्तरपत्रिका तुम्हाला सगळ्या विषयांना आहे तशी पुरते, म्हणजे वेगळं आणखीन कॉलम आखायची वगैरे काहीही गरज नाही. म्हणजे कोणत्या विषयांना पुरणार आहे? मराठी, हिंदी, इंग्लिश, अल्जेब्रा, बीजगणित आणि जॉमेट्री, भूमिती या विषयांना ही उत्तरपत्रिका पुरेशी आहे. पण उरलेले जे तीन विषय ज्यांची मी नावं घेतली नाही म्हणजे कोणते, तर विज्ञान, सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफी या तीन विषयांना मात्र उत्तरपत्रिका उत्तरपत्रिका तीच, पण आपल्याला एक जास्तीचा कॉलम हा आखून घ्यायला लागतो. आता ही जी उत्तरपत्रिकेचं पान मी तुम्हाला दाखवतोय ते जर का नीट बघितलं तर एक मोठा समास आहे, मोठं मार्जिन आहे, त्याच्या शेजारी एक छोटं मार्जिन आहे की जे बोर्डाने आपल्याला आखून दिलेलं आहे, पण त्याच्या शेजारी जास्तीचं एक आणखीन छोटं मार्जिन तुम्हाला मी आखायला सांगतो आहे. ते कशासाठी, तर बघा, समजा तुम्ही क्वेश्चन नंबर थ्री ए हा सॉल्व्ह करताय, तर क्वेश्चन नंबर थ्री तीन हा आकडा नंबर तुम्ही कुठे लिहिणार, त्यावरच्या बॉक्समध्ये, चौकट आहे त्या चौकटीमध्ये. थ्री मधला ए सॉल्व्ह करताय, तो ए कुठे लिहिणार, तर तो मोठं मार्जिन आहे, त्या मोठ्या मार्जिनमध्ये तुम्ही ए लिहिणार. त्या ए मधला, आता ए हा गिव्ह रिझन आहे, कारणे द्याय, त्या ए मधलं तुम्ही पहिला लिहिताय, ते पहिला पहिला प्रश्न सोडवताय त्यातला, तर त्यातला एक हा आकडा तुम्ही कुठे लिहिणार, तर त्या छोट्या पहिल्या मार्जिनमध्ये. मग जास्तीचं जे एक मार्जिन मी तुम्हाला आखायला सांगितलंय तर ते कशासाठी, तर त्या मार्जिनमध्ये तुम्ही या तीन विषयांमध्ये उत्तर सगळी जी पॉइंटमध्ये लिहिणार आहात ते विषयांची परत नावं मुद्दामून घेतो, सायन्स, हिस्ट्री, जॉग्राफी या विषयांमधली जवळजवळ सर्व सर्व प्रश्नांची उत्तरं ही आपण पॉइंट्समध्ये लिहितो. तर पॉइंटचे जे नंबर्स असतील तर ते नंबर्स हे तुम्ही वन टू थ्री फोर याप्रमाणे तो दुसरा जो जास्तीचा समास कॉलम हा जो आपण आखलेला आहे तर त्या कॉलममध्ये ते लिहायचे. आणि कॉलम पॉइंट्सला नंबर लिहिताना एक दोन तीन चार असेच द्या, एबीसीडी म्हणू नका किंवा रोमन I म्हणजे एक, नंतर दोन आय, तीन आय वगैरे असं काही म्हणू नका, एक दोन तीन चारच लिहा, कारण एक्झामिनरला तपासायला ते बरं पडतं. म्हणजे तुम्ही एबीसीडी लिहिले आणि असं एच पर्यंत आलात तर ए टू एच म्हणजे किती आकडे लिहिले हे पटकन एक्झामिनरला कळणार नाही. त्यापेक्षा एक दोन तीन चार हा सात पर्यंत आलात की हा सात पॉईंट लिहिलेत बरं का, हे एक्झामिनरला लगेच कळू शकतं. तर याप्रमाणे ते तिसरं जे मार्जिन आहे तर हे तिसऱ्या मार्जिनचा वापर हा आपण प्रत्येक जण करणार आहोत.
दुसऱ्या भागात आपण जाणून घेणार आहोत लिखाणासंदर्भातच्या विविध पद्धती. पुढील भागाच्या नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.